मागे आणि त्याच्या मागे ती गिन्नी आहे. आणि हे नारळाचं झाड पण समजा आपल्याच इकडलं आहे सगळं. आणि वेलं पण खूप सुकून चालले आहे. पाणी नाही, पाऊसही नाही. आणि मक्काही आपली आहे. मक्का थोडी चांगली आहे. हो, मक्का थोडी चांगली आहे. कधी येतो काय माहिती पाऊस. तर पण असं सगळं ला रान आपलं मस्त. मला खूप आनंद होतो. एक चांगलं म्हणजे फक्त पाऊस झाला पाहिजे, म्हणजे आपलं रानं चांगलं राहील आणि सगळंच पिकं चांगले येतील समजा. तुम्ही पाहत आहात आणि हे वेल इथं.